सर्वप्रथम सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. सावित्रीशक्तीपीठ पुणे महाराष्ट्र. मी माया अरुणराव फुलकर 8 मार्च महिला दिनानिमित्त तुझ्यातली तू ही कविता सादर करीत आहे. मळगळल्या मनाला उल्हासित कधी करशील का, कधी करशील का? अस्तित्वाला तुझ्या, अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का? अग सांग वेडे तूच तुला कधी ओळखशील का, तूच तुला कधी ओळखशील का? जग फार सुंदर आहे, डोळे भरुनी कधी पाहशील का, डोळे भरुनी कधी पाहशील का? संसाराच्या रान रगड्यातून, संसाराच्या रान रगड्यातून मोकळी कधी होशील का? अग सांग वेडे तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का, जगून कधी पाहशील का? मायेच्या डोहातून, मायेच्या डोहातून दूर कधी जाशील का? मायेच्या डोहातून दूर कधी जाशील का? एकांतात एकटीच कधीतरी, एकांतात एकटीच कधीतरी मनमुराद हसशील का? अग सांग वेडे तुझ्यातील तू कधी अनुभवशील का, कधी अनुभवशील का? मरगळलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का, कधी करशील का? जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.